बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी ओबीसी आणि मराठा आंदोलकांमधील वादाची. जालनामध्ये ओबीसी आणि मराठा आंदोलकातील संघर्ष वाढलेला आहे. वडीगोद्रीतून अंतरवाली सराटीकडे जाणाऱ्या मराठा आंदोलकांना मारहाण झाल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केला होता. तर दुसरीकडे ओबीसी आरक्षण बचावासाठी आंदोलनाला बसलेल्या लक्ष्मण हाकेंनीही जरांगेंवर पलटवार केलाय. आमची घरं जाळली, आता चापट त्यांनाही सहन करावी लागेल, असं लक्ष्मण हाके म्हणालेत. दोन्ही समाजाच्या नेत्यांच्या अशा वक्तव्यानं मोठी मराठा आणि ओबीसीत वादाची ठिणगी पडली आहे.
फक्त भांडण करायसाठी आंदोलन, बाकी कशासाठी नाही. यांनी इकडच्या आता सगळे गाववाळीत टाकली. येतं इकडच्या गावाला जाता, आता इकडचे 15-16 गाव आहेत, तेव्हा रस्ताच बंद केलाय त्यांनी. हां, उद्याच्याला आज आमच्यावर वेळ आहे म्हणून रस्ता बंद केला, काही दिवसांनी आम्ही बंद करू शकतो ना तुमचे रस्ते. मग जशाल तसं उत्तर देणार ना आम्ही तुम्हाला, देणार जशाल तसं उत्तर. तुम्ही आमच्या पोरावर हात टाकला ना तरी मराठा शांत राहिला की नाही, नाही तर तेवढ्या लोकांपुढं तुम्ही चटणीला पुरले नसते. इतके लोक होते मराठी, चटणीला बी मी शांत राहा म्हणलो, तेवढ्या मराठ्या पुढं तुम्ही चटणीला पुरले नसते. हाणणारे कोणी ते बोकटाच करून टाकला असता तुमचा. तुम्ही कुठं पळले असते ना तर टंगणे धरून ओढून तुम्हाला डांबर आपल्याला.
तीच मुलं दारू पिऊन आलेली होती. त्यांचा व्हिडिओ बघा, आमच्याकडे आहे. तोच माणूस म्हणतो की आम्ही दारू पिऊन आलोय. एका दुसरी चापट मारली असेल, तेवढं सहन करायचं ना. अरे तू तर आमची घरं जाळले आहेत, काय काय केलंय तुम्ही? नाभिक समाजाच्या घरावर हल्ले करणारे तुम्ही, एक चापट सहन करा ना तेवढी. तू काय करतोय? बीडचं जी काय जाळपोळ झाली त्याला किती महिने झाले? मग आम्ही फक्त ओबीसीचा आवाज बनलो, आवाज उठवायचा प्रयत्न केला तर आम्ही भांडणं लावली, आणि तू काय आरती घेऊन ओवाळणी करतोय का? तुम्ही मला एक सांगा, रस्ता अडवल्यावरून हा माणूस प्रशासनाला चॅलेंज करतो. शाळा बंद कुठल्या कायद्याने ठेवता येते? आणि शाळेतल्या मुलांचा आणि तुझ्या शांतता रॅलीची कुठे कॉन्ट्रावर्सी होती? त्यामुळे जरांगे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट हे बंद करा आता.